स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण शेवग्याची शेंग कापून स्वच्छ धुवून घेतले. त्यात टाकत आहोत थोडंसं मीठ, त्यात टाकत आहोत थोडीशी हळद. आता हे मी शिजवून घेणार आहे. हे बघा, शेंग शिजवून घेतले मी. आता करत आहोत आपण फोडणी. एक टमाटा, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता. दोन पळ्या तेल. आता टाकत आहोत जिरे. तेल गरम झालं. कढीपत्ता, लसूण, टमाटा, एक टमाटा, टमाटा विरघळण्यासाठी थोडंसं मीठ. आता टाकत आहोत आपण मसाले. टमाटर छानसं विरघळलं. एक धना पावडर, घरचं काळं तिखट, लाल तिखट, चिमूटभर हळद, कांदा लसूण मसाला, हिंग. मसाला परतून झाला. आता टाकत आहोत आपण शेंग. आता टाकत आहोत आपण एक दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट. आता टाकत आहोत एक थोडंसं पाणी.
आता टाकत आहोत आपण कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर. पाच मिनिटात आपली भाजी रेडी होईल. हे बघा, आपली भाजी अशी रेडी झाली. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही, मध्यम. हे बघा, अशी रेडी आहे आपली शेवग्याची शेंग. चला तर आवडले तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.